रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक रचना अधिक सक्षम आणि बळकट करण्याच्या दृष्टीने रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री तथा माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्याच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील विविध पक्षकार्य आणि संघटनात्मक घडामोडींवर सखोल चर्चा झाली. या बैठकीला लोकनेते रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, रायगड उत्तर जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार रविशेठ पाटील, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार सुरेश लाड, ज्येष्ठ नेते सतीश धारप, बाळासाहेब पाटील, जय म्हात्रे, YT Deshmukh, Arun Sheth Bhagat, Ravi Bhoir, Aswad Patil, Panvel महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री आशिष शेलार यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून विविध विषयांवर चर्चा केली.